नमस्कार, आपण पाहत आहात VIJAY NEWS. आवाटी येथे मुस्लिम एकता सामाजिक संघटनेच्या वतीने रोजा इफ्तार पार्टी उत्साहात. आवाटी येथील मस्जिदमध्ये मुस्लिम एकताच्या वतीने रोजा इफ्तार पार्टी उत्साहात संपन्न झाली. मुस्लिम एकता सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आसिफभाई जमादार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये इफ्तार पार्टी पार पडली. यावेळी सामूहिकरित्या रोजा सोडल्यानंतर नमाज पठण झाले. या प्रसंगी इफ्तार पार्टीचे लहान मुलांनी जेवणाचा आस्वाद घेऊन आनंद व्यक्त केला. यावेळी सदरील इफ्तार पार्टीचे आयोजन मुस्लिम एकता सामाजिक संघटनेचे पुणे जिल्हा अध्यक्ष बाबू मुलानी, सोलापूर जिल्हा अध्यक्ष रफिक खान, ताहेर खान, मुज्जू पटेल, मुस्लिम एकता तालुका अध्यक्ष कदीर पटेल यांनी केले होते. यावेळी मुस्लिम एकताचे गौस शेख, जफर पठाण, परंडा तालुका अध्यक्ष अनीस सय्यद, साजिद मुलानी, आतिक पटेल, इलायत पटेल, सिद्दीक काजी, खादिम ए खास इरफान कादरी, फिरोज जागीरदार, आजम पठाण, आसिफ खान उपस्थित होते.